Smart Ahmednagar News.
बोल्हेगाव फाटा खून प्रकरणातील आरोपी 12 तासात गजाआड. अहमदनगर येथील बोल्हेगाव फाटा येथे अश्विन कांबळे या युवकाचा शुक्रवारी तारीख 10 रात्री डोक्यात दगड घालून खून करण्यात आला होता. या प्रकरणातील आरोपीला MIDC पोलिसांनी अवघ्या 12 तासात गजाआड केले. भास्कर विठ्ठल देशमुख, वय 27, राहणार वाळुंज, तालुका जिल्हा अहमदनगर असे जेरबंद आरोपीचे नाव आहे. बोल्हेगाव फाटा येथे पोलिसांना शनिवारी तारीख 11 अश्विन कांबळेचा मृतदेह आढळून आला. या प्रकरणी अश्विनची पत्नी कल्पनाने MIDC police ठाण्यात फिर्याद दिली. MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांच्या पथकाने तपासाची चक्रे फिरवत आरोपीला वेलतुरी, तालुका आष्टी, जिल्हा बीड येथून जेरबंद केले. तसेच दारूच्या नशेत अश्विनचा खून केल्याची कबुली भास्करने पोलिसांकडे दिली. त्यानुसार त्याला अटक करण्यात आली आहे.